हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळ्याजणी? स्वस्थ रहा, मस्त रहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogsमध्ये खूप खूप स्वागत. आज सकाळीच पहा किती ढग आले, गोळा झालेले आहेत. खूप पाऊस येणार आहे असं दिसतंय. आषाढी एकादशी जवळ आल्यामुळं आम्ही काय तयारी केली ते आजच्या व्हिडिओमध्ये पहा.
मी बनवले उपवासाचे इन्स्टंट आप्पे, नक्की ट्राय करा. हे साबुदाणा आणि भगरीचं प्रीमिक्स करून ठेवलेलं पीठ आहे माझ्याकडं. नेहमीच हे तयार करून ठेवत असते मी, घरी चक्की असल्यामुळं दळून ठेवलेलं आहे. तर हे जवळपास अंदाजे दोन वाटी पीठ घेतलेलं आहे मी. आणि मग ह्याच्यात थोडंसं उपवासाचं मीठ टाकून घेतलं. आणि आता हे आंबट दही किंवा ताक घेतलं तरी चालते, पण माझ्याकडं दही होतं तर मी दहीच घेतलं आहे. दही टाकून मग छान फेटून घ्यायचं हे मिश्रण. आणि कमी जास्त वाटलं तर ह्याला थोडंसं वरून पाणी टाकलं तरी चालते. आणि बॅटर छान असं लिक्विड झालं पाहिजे. आणि ह्याला मग दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं. तर इथं मी ओल्या शेंगदाण्याची चटणी करत आहे. त्यासाठी मी ता एक तास झालं शेंगदाणे भिजवून ठेवले होते पाण्यामध्ये. तर ओल्या शेंगदाण्याची चटणी आप्यासोबत खूप छान लागते. त्यासाठी मिक्सरमधून हे बारीक करण्यासाठी शेंगदाणे भिजू घातलेले होते. तर आता ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकून किंवा हिरवही तिखट टाकू शकता तुम्ही, हिरवी मिरची टाकूनही बनवू शकता. तर आता हे थोडंसं दही टाकलंय त्याच्यामध्ये. गो आंबट दही टाकलं की थोडंसं आंबट गोड छान लागते. थोडंसं साखरही टाकू शकता. आणि हे मिक्सरला ग्राइंड करून घेतली तर लाल छान कलर आलाय पहा. हे असा चटणीला खूप सुंदर कलर येतो. आता इथं आपण चटणीसाठी तडका बनवून घेत आहोत. तर कढईत थोडंसं शेंगदाण्याचं तेल टाकलं आहे आणि थोडेसे जिरे टाकून मी तडका बनवून घेत आहे. आता आपण आप्पे बनवण्यासाठी तयारी करत आहे. तर हे गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे आणि ह्या बॅटर म बॅटर तयार झालेले आहे आता. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं आलू खिसलेला आणि हिरवी मिरची वगैरे शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट केलेलं आहे तर ते टाकून घेत आहे. आणि हिरवी मिरचीचे तुकडे बारीक काप केलेले आहेत तर ते थोडे टाकून घेतले.
आणि हे बॅटर आता छान असं मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत त्याच्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा पण टाकायचा. आणि हा सोडा सोडा करायच्या वेळेलाच टाकू शकतात आपण, कारण अगोदर टाकला की मग फुगत नाहीत आप्पे, त्याच्यामुळे हे आयत्या वेळेलाच वरून सोडा टाकायचा आणि बॅटर असं छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता हा तोपर्यंत आपला तवा गरम झाला आहे, तर त्याला थोडंसं शेंगदाण्याचं तेल वगैरे लावून घ्यायचं. सुरुवातीला चिटकतात म्हणून, नंतर नाही लावलं तरी चालते, कारण नॉनस्टिकचा तवा आहे हा. आणि असे एक एक आप्पे पात्रामध्ये असे आप्पे टाकून घ्यायचे. तर हे खूप सुंदर होतात असे आप्पे, ह्याचे आपल्या भगरीचे आप्पे, जसं आपल्या रव्याचे वगैरे करतो तर त्याच पद्धतीनं करायचे. तर आता हे आप्पे असे छान खरपूस रंगावर ब्राऊन होतील असे भाजून घ्यायचे, पलटून झाले तर एकदा. आणि असे दोन्ही साईडनं छान भाजून घेतले की सुंदर कलर येतो त्याला. आणि चिट चिटकत पण नाहीत पहा हे नॉनस्टिक तवा असल्यामुळं. असे सुंदर झालेले आहेत पहा, हे कलर कसा आलाय ते. आणि ही झाली आप्पे आणि चटणी तयार.
अनुवहिनींनी उपवासाचे इन्स्टंट आप्पे केलेले पाहिले तुम्ही. आता मी ही डिश बनवली आहे उपवासाची राजगिरा बर्फी. बर्फीचं साहित्य घेतलेलं आहे आपण. राजगिऱ्याचं पीठ एक वाटी, गूळ अर्धी वाटी, गाईचं तूप अर्धी वाटी आणि ड्रायफ्रुट्स थोडेसे कट करून घेतलेले आहेत. आता गॅसवर पॅन ठेवायचं गरम व्हायला. पॅनमध्ये आता आपण तूप टाकून घेऊयात. तूप थोडंसं जास्तच लागतं ह्याला, पण त्याच्याशिवाय मग टेस्ट छान येत नाही आणि बर्फी पण व्यवस्थित जमत नाही, म्हणून अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तूप पगळलं की त्याच्यामध्ये आपण आता टाकूयात राजगिऱ्याचं पीठ. एकदा चाळून घ्यायचं आपल्याला वाटलं तर, कारण पावसाळ्यात थोडं सादळण्याची, लम्स पडण्याची शक्यता असती, म्हणून हे मी एकदा चाळून घेतलं. आणि आता आपण ह्याला छान शिरा भाजतो त्या पद्धतीनं हे सुद्धा पीठ शिऱ्यासाठी पीठ जसं भाजतो रवा वगैरे त्या पद्धतीनं ह्याला छान भाजून घ्यायचं आहे खरपूस रंगावर. तुम्हाला भाजताना असं वाटलं की को कोरडं वाटतंय तर थोडंसं एखाद चमचा तूप पण आपण ॲड करू शकतो. मंद आचेवर भाजल्यामुळं खूप छान सुगंध असा पसरतो ह्याचा, म्हणून मंद आचेवरच भाजायचा. आणि एकदम हे पीठ बारीक असल्यामुळं पटकन जळायची शक्यता असती, म्हणून शिस्तीत भाजलं बराच वेळ लागतो ह्याला. आणि आता हे छान भाजून झालेलं आहे, हलकं पण झालेलं आहे.
सुंदर कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तूपही सुटलेलं आहे. सुरुवातीला थोडं कोरडं वाटत होतं, पण आता भाजत भाजत आल्यानंतर ते ओलं झालंय, बऱ्यापैकी तूपसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यात गूळ ॲड करूयात. तुम्हाला वाटतलं तर तुम्ही साखरही टाकू शकता, पण गुळामुळं सुंदर कलरही येतो आणि अजून हेल्दी होऊन जाते ही बर्फी. त्याच्यामुळं मी ह्याच्यात गुळच ॲड केलेला आहे. ॲक्च्युली गूळ पावडर टाकली आहे मी, तुम्ही चिरून पण गूळ टाकू शकता. मात्र गूळ टाकला की लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर जळलेला असा वास येतो. आणि व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि एका ग्रीस केलेल्या ताट ताटामध्ये मी हे सगळं मिश्रण शिफ्ट करून घेते आणि त्याच्या व्यवस्थित थापून वड्या थापून घ्यायचं त्याला व्यवस्थित सगळं. ही थोडीशी प्रोसेस फास्टच करावी लागते, नाहीतर ते लगेच कोरडं झाल्यासारखं वाटतं. हे पहा, गरम गरम असतानाच त्याला पसरवून घ्यायचं आणि वरून ड्रायफ्रूट्स लावून सजवून घ्यायचं. आता ही राजगिरा बर्फी आपली रेडी आहे. थोडीशी सेट होऊ द्यायची ही पाच दहा मिनिटासाठी. तूप आळलं म्हणजे ही घट्ट होऊन जाती आणि नंतर ह्याचे असे पीस करून घ्यायचे. गार्निश केल्यामुळं फार सुंदर दिसते, टेक्स्चरही फार सुंदर दिसते. पहा, ही आपली राजगिरा बर्फी तयार आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्ही ह्या दोन रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या, त्या नक्की ट्राय करा आणि कशा वाटल्या ते कमेंटद्वारे नक्की कळवा.
तर चला तर मग आता इथंच व्हिडिओची एंडिंग करतो. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.